नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आखरीपर्यंत बघा, संपूर्ण माहिती दिलेली आहे. P M Vishwakarma Yojana दोन हजार तेवीस ही चालू झालेली आहे. ही योजना नाई, लोहार, न्हावी, सुतार, चांभार, खेळणी बनवणारा, मासे पकडणारा, सोनार, मालाकार, कुंभार, धोबी अशा विविध प्रकारच्या कामगारांसाठी ही vishwakarmayojana चालू झालेली आहे. विश्वकर्मा योजनेतून तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल. तुमच्या बिझनेससाठी तुम्हाला दोन लाख रुपयापर्यंतचं लोन मिळेल, तेही पाच पर्सेंटवर. त्याच्यानंतर त्याची मुदत वाढवीन त्या लोनची तीन लाखापर्यंतही मिळू शकते तो. त्यानंतर तुम्हाला त्यात उपकरण प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर उपकरणं खरेदी करण्यासाठी पंधरा हजार रुपये स्वतंत्र कर्ज दिलं जाईल. आणि तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे तर प्रशिक्षणाच्या दरम्यान प्रत्येक दिवसाचे तुम्हाला पाचशे रुपये दिलेले जाईल. आणि विश्वकर्मा योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे आहे Aadhaar card, PAN card, pass photo, email I D, phone number, caste certificate आणि आदिवासी असाल तर आदिवासी प्रमाणपत्र. या योजनेचा उद्देश देशातील बेरोजगारी कमी करणे आणि गरीब कामगारांना अधिक रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन त्यांची आर्थिक स्थिती सुधारणे आहे. म्हणून जर तुम्हाला या विश्वकर्मा योजनेचा पूर्ण संपूर्ण व्हिडिओ, कसं फॉर्म भरला जातो, कसं काय प्रोसेस आहे माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. धन्यवाद. Channel please like, share and subscribe to our channel.